नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे आजच्या या जपानी ट्रिकमध्ये. यस, जपानची जादू घेऊन आलोय आपण तुमच्या समोर. गुणाकार तुम्ही करणार आहे, फक्त रेषा मारा आणि गुणाकार करा. आजपर्यंत तुम्हाला मराठीमध्ये हे कोणीच शिकवलेलं नाहीये. पहिल्यांदा तुम्ही या ठिकाणी ठिकाणी मराठीमध्ये शिकणार आहात जपानी ट्रिक. रेषा मारायच्या, गुणाकार करायचा, भन्नाट अशी जादू तुम्ही आजच्या या सेशनमध्ये बघणार आहे. चला सगळ्यांना एकदा लाईक करून घ्या, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. गुणाकार याच्यापेक्षा सोपा तुम्हाला कोणी शिकवू शकत नाही. चला सुरुवात करूया. मी या ठिकाणी तुम्हाला म्हटलो मी या ठिकाणी म्हटलो माझ्याकडे हा बोर्ड आहे आणि मी तुम्हाला म्हटलो की चलो मी तुम्हाला जादू दाखवतो, गुणाकार माझा सुरू झालाय. तुम्ही म्हटले की चला करा गुणाकार करून टाका, बावीस गुणिले एकतीसचा गुणाकार करून टाका, बावीस गुणिले एकतीस. आणि मग मी म्हटलं तुम्हाला चलो या अशा रेषा मारल्या, अशा रेषा मारल्या, काही अशा तिरप्या मारल्या, आता वरती मी पुन्हा अशा रेषा मारून घेतल्या, चलो. आणि मी तुम्हाला म्हटलं की माझं आलंय उत्तर, आलं माझं सहाशे ब्याऐंशी हे माझं उत्तर आलेलं आहे. तुम्हाला आलं कसं? मी म्हणतो जपानी जादू मी केली आहे. रेषा मारा उत्तर काढा, रेषा मारा उत्तर त्या ठिकाणी काढा. तुम्ही म्हटले की चला आणखी काढा, चोवीस गुणिले बाराचा गुणाकार करा. मी या ठिकाणी रेषा मारल्या, थोडंसं लक्ष द्या तुम्हाला कळेल. अशा रेषा मारल्या, पुन्हा इकडे चलो झाल्या रेषा मारल्या, माझं उत्तर आलं, माझं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. तुमचं आलंय का बघा. एवढं केलं की उत्तर येणार आहे, कसं येणार आहे ते मी सांगणार आहे तुम्हाला. बघूया कशी आहे ही जादू, कशी आहे ही जादू आपण या ठिकाणी बघणार आहोत. सुरुवात या ठिकाणी करूया, काही उदाहरणं घेऊया आणि तुम्हाला या पद्धतीने गुणाकार काढण्याची भन्नाट ट्रिक या ठिकाणी आज शिकायला भेटणार आहे. मी म्हटलोय की बारा गुणिले तेराचा गुणाकार काढायचा आहे मला जपानी पद्धतीने. करायचं काय, हा एक दिलाय बारा आहे ना, मग या एकचं एक अशी रेष मारून घेतली, दोनच्या दोन अशा रेषा मारून घेतल्या, झालं पहिलं तर कळालं आम्हाला. गुणिले तेरा आहे, तेरा मधल्या एकची एक रेष मारून घेतली आणि तीनच्या एक दोन तीन रेषा आम्ही मारून घेतलेल्या आहेत. पहिलं पहिलं टेक्निक. आता रेषा झाल्या, आम्हाला करायचं काय, आम्हाला इथलचे हे पॉइंट मोजून घ्यायचे, एक दोन तीन चार पाच सहा, सहा पॉईंटचे इथे सहा लिहिले. नंतर आम्हाला हे मधले पॉईंट मोजायचे, एक दोन तीन चार पाच, आम्ही हे पाच लिहिले. आणि नंतर आम्हाला इथलचा हा पॉईंट मोजायचा आहे, आम्ही हा एक लिहिला. एकशे छप्पन्न गुणाकार येतोय का बघा जरा, कॅल्सी घ्या. जमलो का कार्यक्रम, जमला का? ते जपानी भाषेत जमलो का? हा सेठ जमलंच पाहिजे, सेठ जमलंच पाहिजे. मी म्हटलो चला आणखी एक गुणाकार करतो मी. तुम्ही म्हटले की चला तेवीस गुणिले बत्तीस ही एक संख्या घेतली आपण, करा गुणाकार. तीन अंकीचाही शिकवणार आहे मी, तीन अंकीचाही पुढे शिकवणार आहे, म्हणजे तुम्हाला मोठ्यात मोठी संख्या सुद्धा या ठिकाणी जमणार आहे. दोन गुणिले तीन, दोन, दोन रेषा, तीन, तीन रेषा, ओके, झाल्या अशा रेषा झाल्या. आता तीन गुणिले दोन, एक दोन तीन, दोनच्या एक दोन रेषा करा. मोजा पॉईंट एक दोन तीन चार पाच सहा. बघा ना सोपं आहे ना, म्हणजे इथे काही जास्त डोकं लावायचंय का? एक दोन तीन चार पाच सहा झाले, सहा लिहून घेतले. पुढे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, मग तेराचे मी इथे तीन घेतले, हातच्याला एक टाकून दिला आणि माझं राहिलं होतं इकडे एक दोन तीन चार पाच सहा आणि तो एक सात, सातशे छत्तीस माझं उत्तर आलं पाहिजे. तेवीस गुणिले बत्तीस सातशे छत्तीस. कॅल्सी घ्या, करून बघा किती फास्ट उत्तर येतंय. तुम्हाला काय सांगितलं, हा कॉर्नर पहिले हा मोजून घ्या, इकडे लिहा, नंतर हा आणि हा हे तिरपे हे दोन्ही कॉर्नरचे टिंब मोजून घ्या, इथे लिहा, जो काही दोन अंकी आली संख्या हातच्याला द्या, नंतर हे मोजून तो हातच्या त्याच्यामध्ये मिक्स करा, उत्तर तुमचं आलं पाहिजे, सेट उत्तर आलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल तीन अंकी संख्या, तीन अंकी संख्या काढून दाखवा, हे लय सोपं आहे. दोन अंकी तर आम्ही असाही करतो, तीन अंकीचं काढा. चला तीन अंकीकडे आपण जाऊया. तीन अंकी संख्याचा गुणाकार करायचा कसा, तुमच्या समोर आहे. मी म्हटलो की दोनशे तेरा गुणिले तीनशे चोवीस, दोनशे तेरा गुणिले तीनशे चोवीस माझ्या समोर संख्या आहे आणि मला काढायचं आहे. काय करणार मी, दोन एक तीन, मग दोनचं झाले, माझ्या दोन रेषा रेडी झाल्या, एकची माझी ही एक रेष रेडी झाली, तीनच्या माझ्या एक दोन आणि तीन रेषा या ठिकाणी रेडी झाल्या. झालं हे लिहिलं. आता तीन दोन चार, बघा तीन एक दोन तीन, इकडे दोन एक दोन, इकडे चार एक दोन तीन चार, झाल्या तुमच्या रेषा या ठिकाणी रेडी होता आहेत. जमलं ना? तुम्हाला आता याचं करायचं काय, कार्यक्रम तर अवघड दिसतोय, कारण इथे थोडस थोडस बघा, सगळ्यात आधी तुम्हाला तर हा कॉर्नर कव्हर करायचा. पहिला कॉर्नर तुमच्या समोर इथे असणार आहे हा. दुसरा कॉर्नर काय तुमच्याकडे, हा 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 आला बघा, हा हा दुसरा कॉर्नर आला, इथलची ही चार, इथलची ही, हा दुसरा कॉर्नर तुमच्याकडे आला. त्याच्यानंतर इकडे हा हा कॉर्नर असाच असा आहे आणि इकडचा हा एक हा एक कॉर्नर तुमच्या समोर असा आहे. लक्षात घ्या, इकडे दोन इकडे दोन आणि मध्ये मग ही पुन्हा तिरपा कार्यक्रम तुमचा जमणार आहे. सोपा कार्यक्रम आहे, नीट लक्ष द्या, लय सोपा आहे सेठ, आम्ही लक्ष देत नाही, आम्ही म्हणतो हे फार अवघड आहे. खूप सोपा या ठिकाणी हा गुणाकार आहे, जपानी पद्धत आहे, जादू तुम्ही बघणार आहे. आता बघूया हे या गुणाकार असा करणं काही एवढं सोपा नसतो. हे बघा तुम्हाला रेषाच मारल्या तुम्ही, तुम्ही करा काय, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बाराचा आला दोन, हातच्याला एक, बाराचा दोन हातच्याला एक. आता तुम्ही इथे गेले एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा ना हातच्याचा एक झाला इथे अकरा, पुन्हा इथे हातच्याला आला एक. आता तुम्ही इथे गेले एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस, एकोणीस आणि हातच्याचा एक वीस झाला, हातच्याला आले तुमची इथे दोन. आता इथे गेले तुम्ही एक दोन तीन चार पाच सहा सात, हे झाले सात, हा हातच्याचा दोन, सात आणि दोन नऊ झाले. तुमच्या समोर इथे एक दोन तीन चार पाच सहा, सहा तुमच्या समोर आहे. एकोणसत्तर झिरो बारा, कॅल्सी घ्या, करून बघा उत्तर आलंय की नाही बघा. आता तुम्हाला सर याला फास्ट करून दाखवा, एकदम फास्ट झाला पाहिजे कार्यक्रम, कार्यक्रम तडकाफडकी झाला पाहिजे, कार्यक्रम तडकाफडकी झाला पाहिजे. मी म्हटलं चला तेरा गुणिले बारा, तेरा गुणिले बारा गुणाकार करायचा, एकदम फास्ट कसं येणार. तेरा तर बघा, एक ही एक रेष मारली, इकडे तीन रेषा, एक दोन तीन, इकडची ही एक, एक दोन, करायचं काय तुम्हाला, एक दोन तीन चार पाच सहा, सहा झाले जसेचे तसे, एक दोन तीन चार पाच, पाच झाला जसं तसा, एक दोन, दोनशे छप्पन्न तुमचं उत्तर आलं पाहिजे. फास्ट एकदम. तुम्हाला आधी हा मोजून घ्यायचा, नंतर हे मोजायचं आणि हे मोजायचं, लिहित चालायचं. तेरा गुणिले बाराचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की आणखी एखादं करून दाखवा, एकदम फास्ट, एकदम फास्ट. मी घेतलं बावीस गुणिले एकतीस, काय होणार हो, हे बघा दोन रेषा, खाली दोन रेषा, तीन रेषा, इकडे एक रेष, झालं ना. हे एक आणि दोन, हे दोन लिहिले, दोन अन एक दोन तीन चार पाच सहा, सहा आणि दोन आठ लिहिले, एक दोन तीन चार पाच सहा, सहाशे ब्याऐंशी तुमचं उत्तर येतंय का? उत्तर आलंच पाहिजे. गुणाकाराची ही जबरदस्त टेक्निक या ठिकाणी तुमच्या समोर आहे. गुणाकाराची जबरदस्त टेक्निक आता तुमच्यासाठी देतो मी. चला चौदा गुणिले अकराचा गुणाकार मला करून दाखवा, खाली कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. तीन अंकी एक संख्या देतो, दोनशे बारा गुणिले एकशे तेहतीसचा गुणाकार मला करून दाखवा, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या, बघूया किती जणांना कळालं हे. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तुमच्यासाठी असे जबरदस्त ट्रिक्स मी जपानी, चायनीज, काय काय तुम्हाला त्या ठिकाणी पाहिजे असतील, अमेरिकन सगळे ट्रिक्स आणणार आहे. या ठिकाणी नवीन बॅचेस सुरू झाले आहे. तुम्ही जर तलाठीची तयारी करत असाल, विजयश्री बॅच आहे, त्याच्यानंतर पोलीस भरतीची खाकी गर्दीतून वर्दीत घ्यायचा बॅच आहे. एमपीएससी स्टडी पॉईंट हे ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. इथे गणित बुद्धिमत्तेची स्पेशल बॅच आहे, स्पेशल त्या ठिकाणी बॅच गणित बुद्धिमत्तेची आहे, ग्रामसेवक भरतीचा कोर्स आहे, वनरक्षक भरतीचा दोन महिन्याचा बॅच आहे, टी आय टी भरतीचा कोर्स आहे आणि एमपीएससीचे सुद्धा कोर्सेस या ठिकाणी आहे. चला, कसं वाटलं आजचं सेशन, तुम्हाला आवडलं का? काहीतरी नवीन शिकायला भेटले का? भेटलं असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह सेशनमध्ये आपण भेटत राहूया. धन्यवाद.